श्री स्वामी समर्थ. आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे की गुरूचरित्रातील जो चौदावा अध्याय आहे त्याच्या पठणाने नक्की काय फायदे होतात. बघा, गुरुचरित्र हे स्वतःमध्येच एक अतिशय प्रभावी आणि चमत्कारिक असा ग्रंथ आहे. गुरुचरित्राचे अनेक जणांना अनेक चमत्कारिक अनुभव सुद्धा आलेले आहेत. गुरुचरित्रातील प्रत्येक अध्याय प्रत्येक अध्यायाचे एक विशिष्ट महत्त्व आहे. प्रत्येक अध्याय कुठल्या ना कुठल्या कारणासाठी पठण केला जातो. म्हणजे जसे की एक अध्याय पठण केल्याने आपला असाध्य रोग बरा होतो, एक अध्याय पठण केल्याने आपली इच्छापूर्ती होते, एक अध्याय पठण केल्याने आपली जी काही वाईट पापं वगैरे आहेत ती नष्ट होतात. असं प्रत्येक अध्यायाचं काही ना काही विशेष असं महत्त्व आहे. तर आजच्या या व्हिडिओमधून मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, तुम्हाला सगळेच सांगत असतात की गुरूचरित्रातील चौदावा आणि अठरावा अध्याय तुम्ही दररोजच्या नित्यसेवेमध्ये तुम्ही पठण करा, याचे तुम्हाला खूप छान फायदे मिळतात. पण नक्की काय फायदा आहे? तुम्ही सुद्धा गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण करता का? त्याचे तुम्हाला अनुभव आलेत का? ते मला कमेंट्समधून नक्की सांगा. तर गुरूचरित्रातील जो चौदावा अध्याय आहे तो पठण केल्याने नक्की काय होतं आणि तो नित्यसेवेमध्ये आपण पठण करावा का? तर गुरूचरित्रातील चौदावा अध्याय हा आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये सगळं काही मिळवून देत असतो. गुरूचरित्रातील चौदावा अध्याय हा तुम्ही तुमच्या दररोजच्या सेवेमध्ये समाविष्ट करायचा आहे. दिवसभरातून सकाळी, संध्याकाळी किंवा दिवसभरात तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा गुरूचरित्रातील चौदावा अध्याय तुम्ही नक्की पठण करा, याने तुम्हाला खूप छान अनुभूती येते. गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण केल्याने आपल्या कठीणातली कठीण इच्छा, लहानातली लहान, मोठ्यातली मोठी इच्छा पूर्ण होते. आपल्यावर असणारी सगळी संकटं दूर होतात आणि आपल्या जीवनातील सगळं दुःख नाहीसं होतं. दत्तप्रभूंची कृपा आपल्यावरती होत असते. त्याचप्रमाणे गुरुचरित्र गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण केल्याने आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी नांदते, वैभव, ऐश्वर्याची प्राप्ती आपल्याला होत असते. रोग, आपले जे काही असाध्य आजार आहेत ते बरे होतात. एखाद्याला नोकरी मिळत नसेल तर त्यानेही गुरूचरित्रातील चौदावा अध्याय श्रद्धापूर्वक पठण केला तर त्याला नोकरी मिळते. एखाद्याला नोकरी मिळाली पण प्रमोशन मिळत नाही तर त्यासाठी सुद्धा तुम्ही गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण करू शकता. चौदावा अध्याय पठण केल्याने तुमच्या कुठल्याही कुठल्याही इच्छेसाठी तुम्ही ते पठण करू शकता. असं नाही की स्पेसिफिक इच्छा असेल तरच तुम्ही तो अध्याय पठण करायचा आहे. कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असेल तर तुम्ही गुरूचरित्रातील चौदावा अध्याय तुमच्या नित्यसेवेमध्ये समाविष्ट करा. बघा, तुम्हाला त्याचे अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमच्या देवघरामध्ये बसा, तुमच्या घरामध्ये दत्त महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा स्वामी महाराजांची मूर्ती फोटो असेल, तिथे गेल्यानंतर आधी दिवा प्रज्वलित करा, दिव्याला तुम्ही नमस्कार करा, महाराजांना मुजरा करा, नमस्कार करा आणि त्या त्यानंतर तुम्ही दत्त महाराजांना सांगू शकता की माझी ही ही इच्छा आहे किंवा माझ्यावर हे हे संकट आहे आणि त्यासाठी मी गुरूचरित्रातील हा जो चौदावा अध्याय आहे तो माझ्या नित्यसेवेमध्ये समाविष्ट करणार आहे. कसलाही खंड न पडू देता मी दररोज चौदावा अध्याय पठण करणार आहे, अशी प्रार्थना करा आणि तुमची ती इच्छा तुम्ही बोलून दाखवा. बघा, तुम्हाला खूप कमी कालावधीमध्ये अनुभव येतात. जो फक्त श्रद्धेने गुरूचरित्रातील हा चौदावा अध्याय पठण करेल त्याच्या इच्छित मनोकामना शीघ्र पूर्ण होतात. आणि तुम्ही या गोष्टीसाठी संकल्पही करू शकता किंवा विदाऊट संकल्प सुद्धा तुम्ही ही सेवा करा. भले तुमची काहीच इच्छा नसेल पण दत्त महाराजांची सेवा घडावी म्हणूनही तुम्ही गुरूचरित्रातील चौदावा अध्याय दररोज पठण करू शकता. चौदावा अध्याय पठण केल्याने आपल्या घराची, संसाराची, मुलांची प्रगती होत असते. मुलांच्या शैक्षणिक आयुष्यामध्ये पण खूप त्यांची प्रगती होते. त्यांना हवं तसं त्यांचं शिक्षण होतं, ते त्यांच्या पायावर उभे राहू शकतात, ते इंडिपेंडंट होतात, छान नोकरी मिळते, परमनंट होतात. संतती प्राप्ती, लग्न, नोकरी, कर्ज, आजारपण प्रत्येक गोष्टीवरती अतिशय प्रभावी सेवा म्हणजे गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण करणं. तर तुम्ही सुद्धा गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण करा, त्याचे अनुभव घ्या. आत्तापर्यंत तुम्ही करत नसाल पण तुम्ही हा व्हिडिओ जेव्हा पाहाल तेव्हापासून गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण करा आणि त्याची अनुभूती घ्या. आणि जे ऑलरेडी गुरूचरित्रातील चौदावा अध्याय पठण करतायत तर प्रत्येकाला काही ना काही आपल्या आयुष्यामध्ये अनुभव आलेला असतो, तर तो अनुभव सुद्धा तुम्ही कमेंट्समध्ये नक्की शेअर करा की जेणेकरून तुमचे अनुभव ऐकून इतरांनाही ती सेवा करायला प्रोत्साहन मिळेल. तर झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.